डॉक्टर आकाश व्हटकर जनता दलाकडून लोकसभा निवडणूक लढवणार. सांगली येथील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर आकाश व्हटकर यांनी दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या विचाराने सांगली लोकसभा मतदारसंघातून जनता दलाकडून निवडणूक लढवणार असल्याचे सांगून आपण सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचे यावेळी डॉक्टर आकाश व्हटकर यांनी सांगितले. त्यांनी शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी जनता दल या पक्षाकडे आपला उमेदवारी मिळण्याबाबत अर्ज दाखल केला. ते पुढे म्हणाले की सत्ताधाऱ्यांसह अन्य राजकीय पक्षांनी आपल्या राजकीय साठमारीत जनतेच्या प्रश्नाला बगल देऊन त्यांना वाऱ्यावर सोडले आहे. राजकीय वातावरण गढूळ केले आहे. त्यामुळे जनतेची लोकशाहीवरची श्रद्धा धोक्यात आली आहे. दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचा विचारच आजच्या राजकीय परिस्थितीला तारू शकेल असा विश्वास व्यक्त करून जिल्ह्यातील जनता आपल्या पाठीशी असल्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचे यावेळी डॉक्टर आकाश व्हटकर यांनी सांगितले. यावेळी प्रामुख्याने महाराष्ट्र प्रदेश जनता दलाचे सचिव प्रेमचंद पांड्याजी, प्रदेश युवा जनता दलाचे अध्यक्ष सुमित पाटील, पश्चिम महाराष्ट्र युवा अध्यक्ष ॲडव्होकेट फैयाज झारी, सांगली जिल्हा जनता दलाचे नेते सर्वश्री डॉक्टर जयपाल चौगुले, शशिकांत गायकवाड, ॲडव्होकेट शब्बीर आलासे, संजय ऐनापुरे, जनार्दन गोंधळी तसेच दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे नातू प्रणव पाटील, राहिल मुल्ला, ॲडव्होकेट नंदकुमार भटकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री पांड्याजी यांनी सदर उमेदवारी मागणी प्रदेश कार्यालयाकडे पाठवले असून केंद्रीय आणि प्रदेश कार्यालयाकडून लवकरच उमेदवारीबाबत निर्णय होईल असे सांगण्यात आले. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.